उपवास आला म्हणजे साबुदाणा खिचडी बनलीच म्हणून समजा. तर सारखं सारखं साबुदाणा खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा आलो आला असतो आणि साबुदाणा कसं आपल्याला पचायलाही थोडा जड जातो म्हणून आपण अवॉइडच करत असतो खाण्यासाठी. तर आज आपण साबुदाणा अवॉइड करण्यापेक्षा आपण नवीन काय तर त्याचं बनवूया आणि मस्त खाऊया उपवास, मस्त एन्जॉय करूया उपवासाला. तर आज साबुदाण्यापासून एक वेगळा पदार्थ मी बनवलेला आहे, तो पचायलाही आपल्याला सोपा जाईल आणि बनवायलाही अगदी सोपा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. तर एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता. तर पाहू शकता किती मोकळा असा साबुदाणा भिजलेला आहे. मी दोन तास भिजत घातला होता, मस्त भिजल्या गेलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे शेंगदाणे घेतलेत. पाहू शकताय मी अगदी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यावर मी अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे जास्त ब्लॅक करू नका, अगदी एक दोन डाग आलं की असं समजायचं आपल्याला की शेंगदाणे छान भाजल्या गेलेत. तर मी थोडा वेळ अगदी दोन ते तीन मिनिट फक्त भाजून घेतलं याला. आणि पाहू शकताय एक कुठेतरी एक दोन असं शेंगदाण्याला डाग पडलेत, म्हणजे आता ते छान भाजलेत. आता मी काढून घेते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत. त्याच्यानंतर मिरची मी लगेच वाटून घेणार आहे. साईडला मिरची कापून वगैरे घालण्यापेक्षा याच्यामध्ये छान बारीक होते म्हणून मी याच्यामध्येच बारीक केलेली आहे. तुम्ही साईडला वाटून घेऊ शकता किंवा बारीक बारीक कापूनही घेऊ शकता. त्याच्यानंतर मिरचीच मी छान वाटल्यानंतर ते बाजूला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथे भिजलेला साबुदाणा आपल्याला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मी छान याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे पातळ असं मिक्सरला फिरून. तर इथे शेंगदाण्याचं आणि मिरचीचं कूट मी अगोदर टाकून ठेवलं होतं एका बाऊलमध्ये. त्याच्यानंतर आपण जे साबुदाण्याचं मिक्सरला फिरून आपण बॅटर बनवलं होतं ते टाकून घेऊयात आणि छान ह्या शेंगदाण्या आणि मिरचीच्या पेस्टमध्ये आपण मिसळून घेऊयात. तर शेंगदाणे आणि मिरचीची थोडं थोडं अशा गाठी झाल्या होत्या म्हणून ते आपल्याला पूर्ण प्रेस करत करत छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अजून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याला. तर आता मिक्स झालेलं आहे हे, अजून थोडंसं पाणी लागत असले तर टाका. तर इथे मी एक आलू घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायचा आहे. तर सगळ्या आलूचं मी साल काढून घेतलेलं आहे आणि आलू धुवून घेतलेला आहे साल काढून. आणि मी ह्या डब्यामध्येच खिसून घेणार आहे. तर बारक्या खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तुम्ही साईडला खिसून घेऊन पाण्यामध्ये धुवून टाकू शकता, पण मी इथेच त्याला खिसून घेतले डायरेक्ट आणि मिक्स करणार आहे. आलू टाकल्यानंतर आपलं बॅटर थोडंसं घट्ट होईल म्हणून आपल्याला लागलंच तर थोडं अजून पाणी घालू शकता तुम्ही. अशा प्रकारे पाणी घालून मिक्स करत राहायचं आहे. तुम्हाला जर उपवासाला खायचं असेल तर मीठ खात नसाल तुम्ही तर उपवासाचं मीठ वापरू शकता.
आता मी छानला मिक्स करून घेतलं, याचं छान बॅटर रेडी झालेलं आहे. आणि इथे गॅसवर मी आता लगेच आपल्याला बनवायचं, त्याला भिजवायची वगैरे काहीच गरज नाही आहे, लगेच आपल्याला डोसे करायला घ्यायचे आहेत. तर इथे तवा मी अगोदरच गरम करायला ठेवला होता, मस्त गरम झालेला आहे. त्याच्यावर थोडं तेल लावायचं आणि पाणी शिंपडायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक डोसा टाकून घ्यायचा आहे. डोशाला छान अशी जाळी सुटलेली आहे, पाहू शकताय तुम्ही, मस्त जाळी सुटलेली आहे. जाळी सुटल्यानंतर काय होतं, आतपर्यंत डोसा जो आहे छान असा भाजला जातो. तर वरून तुम्ही तेल लावू शकता किंवा असं टाकू पण शकता. तर मी इथे ब्रशने लावून घेत आहे अशा प्रकारे. आता तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला डोसा जो आहे उलटवून खालच्या साईडने पण छान असा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकताय मस्त कुरकुरीत डोसे होतात, बघून तोंडाला पाणी सुटेल अशा इतक्या चवीचे असे डोसे लागतात, खूप छान लागतात. तर खालून पण छान भाजल्या गेले का आपण पाहूयात. तर पाहू शकताय मस्त भाजल्या गेलेला आहे खालून पण. आता याला साईडला काढून घेऊयात आपण. तर अशा प्रकारे मी आता याला साईडला काढून घेते आणि अशाच प्रकारे दुसरे जे डोसे आहेत आपलं ते पण करून घ्यायचे आहेत पूर्ण. किती मस्त आज डोसा झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे डोसे जे आहेत बनवून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, एकदम कुरकुरीत आणि खूप छान झाले होते चवीला. तर नक्की एकदा ट्राय करा आणि कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही अशा प्रकारचे डोसे बनवू शकता आणि घरच्यांना सगळ्यांना देऊ शकता. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही ट्राय केला असेल तर तुमची रिॲक्शन तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.